जय शिवराय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपणास अण्णा भाऊ साठे यांनी लिखित माझा रशियाचा प्रवास हा ब्लॉग वाचून दाखवणार आहे. त्यातील भाग दुसरा, रशियातील भ्रमंती. मी रशियात जाण्याअगोदर माझी चित्रा ही कादंबरी रशियन भाषेत प्रकाशित झाली होती. काही कथांचा अनुवादही झाला होता. माझी सुलतान ही कथा रशियन लोकांना फारच आवडली होती. हा सुलतान मला अमरावतीच्या मध्यवर्ती तुरुंगात भेटला होता. तो माझ्या आधी कथारूपाने रशियात पोचला देखील होता. त्यामुळे सुलतान फेम अण्णा भाऊ साठे असं माझ्याबद्दल मजकूर छापताना लिहिलं जात होतं. माझा स्टालिनग्राड हा पोवाडा तर रशियात फारच लोकप्रिय झाला होता आणि हे सर्व पुण्यपदरी घेऊन मी रशियात भ्रमंती करीत होतो. पहिल्या दोनच दिवसात ओहक म्हणजे पाणी, पिचस्की म्हणजे आगपेटी, खराश म्हणजे खरे हे शब्द मी शिकलो. आम्ही मॉस्कोत पोहोचलो आणि आमच्यापुढे एक नवीन पेच पडला. दोन डॉक्टर, एक आमदार, एक सॉलिसिटर, एक पियानो वादक आणि एक लेखक म्हणजे मी, अशा सहा लोकात पाच आवडी उभ्या राहिल्या. आणि आम्ही विचार करू लागलो. जो तो आपलं मत पुढे रेटू लागला. दोन डॉक्टर काखा वर करून सरळ म्हणाले, रशियात जेवढी म्हणून शस्त्रक्रिया होणार आहे ते आम्हाला पाहिलीच पाहिजे, नाहीतर रशियात येऊन आमचा काय फायदा. या दोन डॉक्टरांपैकी एक हैदराबादचे शहा हे स्वतः आजारी होते आणि स्वतः एक शस्त्रक्रिया करून घेण्याच्या उद्देशाने ते आले होते. दुसरे डॉक्टर दयालू हे मैसुरी गृहस्थ होते. त्यांना हिंदी भाषा मुळीच येत नव्हती. लखनौचे आमदार पुष्कराज हे नाकेडोळी तर्कचरित होते. तशात त्यांचा पोशाखही नीटनेटका म्हणजे नेहरू टाईप होता. ते म्हणाले, मला रशियात लोकशाही आहे का याची चौकशी करायची आहे. आपण कायदेमंडळाचे कामकाज पाहणार, कुत्र्याची चिरफाड पाहून आमच्या पोटात काय पडणार? एवढं बोलून ते थांबले. परंतु आपण खाटीक नाही असा त्यांनी चेहरा केला. नंतर कलकत्त्याचे सॉलिसिटर श्री चटर्जी पुढे म्हणाले, कलकत्त्याच्या त्या उच्चार करताना ते क चा उच्चार कु करीत, म्हणजे ते सरळ कलकत्ता म्हणत. ते म्हणत, मला कुत्र्याचे ऑपरेशन नको नि कथ्या कुठेही नको. माझा जो पेशा आहे तो मला हवा. मी या रशियातील न्यायदान पद्धती पाहणार आहे. रशियात अन्यायाचे राज्य आहे असं मी फार ऐकलं आहे, तेव्हा मला कोर्टात घेऊन चला. यानंतर मद्रासचे जॉन उठले. या जॉनच्या डोळ्यांच्या पापण्या मंद गतीने उघडझाप करीत ते हसू लागले की त्यांच्या डोळ्यातून पाणी येई. ते म्हणाले, मी एक कलावंत आहे. मी पियानो वादक आहे. मला कुत्र्याचे ऑपरेशन पाहायची इच्छा नाही, कारण माझी पत्नी डॉक्टर आहे. आमच्या या शिष्टमंडळाची रचना मुळी क्लिष्ट झाली आहे. मी आपला पियानो ऐकणार, तुम्ही काहीही करा.
शेवटी माझी पाळी आली. मी म्हणालो, मला फक्त या देशात फुटपाथनं भटकायचं आहे. हे ऐकून त्या सर्वांनी एकमेकांच्या तोंडाकडं पाहिलं. अखेर असं ठरलं की ज्याला जे आवडेल ते त्यानं पाहावं. आणि ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी भारतीय दूत निवासाचे निमंत्रण आले. तिकडे आम्ही वेळेवर पोचलो देखील, परंतु युवक प्रतिनिधी अजून येणार होते. मी दारातच फुटपाथवर थांबलो. माझ्यापुढं रस्ता दुरुस्तीचं काम चाललं होतं. अवघी 5-6 माणसं काम करीत होती. 5 माणसं नि एक मोटार एवढंच, दुसरं काहीच नव्हतं. उकरण्याचं, माती भरण्याचं नि पूर्वीचं डांबर वितळवून काढण्याचं काम ती मोटार करीत होती. बाकीचे कामगार सूटबूट घालून देखरेख करीत होते. आमच्याकडील बड्या ऑफिसरसारखा त्यांचा थाट होता. तिथं सक्ती नव्हती, गुलाम नव्हते, मात्र ते यंत्रच त्या माणसांचा गुलाम होऊन गुमानं काम करीत होती. भारतीय दूत निवासात जाताच मन भारतीय जीवनाकडे धावलं. भारतीय संस्कृतीनं बहरलं. घरची आठवण झाली. जिना चढून जाताच महात्मा गांधी, प्रधानमंत्री नेहरू यांच्या प्रतिमाचं दर्शन झालं आणि मुख्य दालनात जाताच आपण मॉस्कोत नसून दिल्लीत, मुंबईत कुठंतरी आहोत असं वाटलं. तशी त्या दालनाची रचनाच केली होती. कोणत्याही देशाच्या व्यक्तीला तिथं जाताच आपण भारतीय दूत निवासात आहोत याची चटकन जाणीव होईल असाच तिथला साज सरंजाम होता. थोड्या वेळाने एक चमत्कार घडला. निरनिराळ्या दारूचे प्याले भरलेले मात्र पाहुण्यांच्या घोळक्यातून फिरू लागले. त्या पाठोपाठ भारतीय कबाब आला. थोड्याच वेळात डोकी धडावेगळी झाली म्हणजे कामातून गेली. माझं तर नक्कीच बेकार झालं. त्या समारंभाला आम्ही युवक प्रतिनिधी, मॉस्कोतील अव्वल दर्जाचे विद्वान नि मॉस्को अकॅडमीचे काही विद्वान सभासद हजर होते. तो दिवस माझा आनंदात गेला. अनेक भारतीय मित्र मला त्या भारतीय दूत निवासात भेटले, ज्यांच्याबरोबर मी अनेक संकटातून गेलो, एका बंद खोलीत दिवस काढले, पुरीभाजी खाल्ली, ते मॉस्कोत भेटले म्हणजे गळ्यात पडून हृदयात आनंदाचा सागर घेऊन भेटले. आणि तो अपार आनंद उरात घेऊनच मी रात्री लेनिनग्राडकडे रवाना झालो. रशियामध्ये माझा प्रवास विमानानंच फार झाला. रेल्वेनं फक्त एकदा लेनिनग्राडला गेलो आणि पुढं अझरबैजानची राजधानी बाकूहून त्बिलिसीपर्यंतची मी रेल्वे प्रवास केला. नाहीतर एरवी उठसूट पंख फुटल्याप्रमाणे मार भरारी असा माझा क्रम झाला होता.
लेनिनग्राडला जातेवेळी माझी अवस्था उत्तम केली होती. एका कंपार्टमेंटमध्ये दोन पलंग, स्वच्छ गाद्या, तशाच उशा, चादरी, नळ, कंगवा, साबण, पावडर, रेडिओ म्हणजे सारंच. शिवाय प्रवाशांची देखभाल करायला एक बाई होती. ती प्रेमळ बाई आपली मुलं झोपली का याची आईनं चौकशी करावी तशी ती आमची चौकशी करीत. मला तो रेल्वे प्रवास कसाचाच वाटला. मला पटकन बोरीबंदर स्टेशनची आठवण झाली. ती गर्दी, तो कालाहल, ती धावपळ, त्या मारामाऱ्या, डब्यात ढासून भरलेली माणसं, त्यांचा गलका, भित्राभित्रीनी बोल बंदा देवी जय, हा सर्व प्रकार माझ्या हाडीमासाने भिनलेला. मी त्याला कसा विसरू? तशापैकी त्या स्टेशनात काहीच नव्हतं. सर्व काही शांत शांत वाटत होतं. फलाटावर जळकी काडी नव्हती, पेटती सिगारेट नव्हती. मग बिचारी बिडी कुठून येणार? त्या स्टेशनमध्ये एकतर पोस्टांची जत्रा भरली नव्हती आणि जी होती ती स्वच्छ होती. त्यावरून मी कल्पना केली की इथे थुंकू नये असं पोस्टर लावताच त्यावर पान थुंकून थुंकणारा प्राणी या रशियातच नसावा. नाहीतर हे इतकं सुंदर पोस्टर घाटकोपरला एवढ्या आरामात काय राहतं? कधीच याच्या बत्तरबाळ्या झाल्या असत्या. पोस्टरवर मीनाकुमारीला मिशा लावणाऱ्या आणि पृथ्वीराजच्या मिशा भादरवणाऱ्या कलावंतांनी कधीच आपली कला दाखवली असती. गाडी सुरू झाली होती. लेनिनग्राडला धावत होती. बाहेर अंधार होता. मी बाहेर पाहण्याचा प्रयत्न करून काहीच उपयोग झाला नाही. बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. मला झोप लागली नव्हती. मी जॉनला बरोबर घेऊन बाहेर पडलो. गाडीत चालू लागलो. आपल्याकडच्या टीसीच्या ऐटीत निघालो. परंतु सारी गाडी शांत होती. काही लोक निवांत झोपले होते आणि काही वाचीत बसले होते. कुठं पत्त्याचा खेळ चालला होता. मध्येच काहीतरी विनोद होऊन हास्याचा स्फोट होत होता. परंतु उठबसणीचा खेळ कुठं दिसला नाही. बाकाखाली आराम नाही की संडासात दडी मारलेला महाभाग नाही. सारच निराळं. जर या गाडीत गर्दीच नाही तर इथं खिशाला कात्री लावणारा कारागीर कसा असणार याचा विचार करीत मी एका डब्यात शिरलो आणि तिथंच सारं शांत. मला TC हा प्राणीच दिसला नाही. जय सौजन्य सप्ताह म्हणून प्रवाशांच्या टाळक्यात जोडा मारणारा सज्जन TC मला कुठंच भेटला नाही. मात्र एका प्रसंगानं मला स्तंभित केलं. एका खिडकीजवळ एक सुंदर तरुणी बसली होती. तिची मान कलती होऊन ती काचेवर टेकली होती. तिने डोळे झाकले होते. ते डोळे न उमललेल्या कळीप्रमाणे बंद होते. तिच्यापुढे एक लहानसा पाळणा लोंबत होता आणि त्या शुभ्र पाळण्यात एक लहानसा रशियाचा नागरिक विसावा घेत होता. आईच्या कुशीत मनसोक्त निद्रा घ्यावी तसा तो निद्राधीन झाला होता. त्याला त्याच्या लेनिननं सर्व काही दिले होते. तो एक महिन्याचा असावा. परंतु आत्तापासून रशियन संघराज्य त्याची काळजी घेत होतं. त्याचा प्रवासात एक सुंदर पाळणा दिला होता, कारण हाच बालनागरिक मोठेपणी आपल्या मातृभूमीसाठी 100दा मरणार याबद्दल सोव्हिएत संघराज्याला खात्री होती.
मी फिरून परत येऊन दार बंद करून पलंगावर पडलो आणि लेनिनग्राडचा विचार करू लागलो. सकाळीच मी तिथे पोहोचणार होतो. तेथे जाताच मला प्राचार्य ततनिया कातेनिया या बाई भेटणार होत्या. त्यांच्याशी मी मराठी बोलणार होतो. कारण महाराष्ट्रापासून अक्षरशः हजारो मैलांवर मराठी भाषेच्या विकासासाठी, तिच्या वाढीसाठी, मराठी भाषा रशियन मुलामुलींना शिकवण्यासाठी धडपडणारी ती बाई उद्याच आपणाला भेटणार आहे याचा मला आनंद झाला होता. थोड्या वेळात कंपार्टमेंटच्या दारावर टिकटिक असा आवाज झाला. मी गडबडीनं दार उघडलं. एक माणूस दारात नम्रपणे उभा होता. त्याने मला पाहताच अभिवादन केलं. त्यानं दारात एक मोठी पाटी ठेवली होती आणि त्या पाटीत अनेक प्रकारच्या दारूच्या बाटल्या भरल्या होत्या. त्यानं रशियन भाषेत दारू हवी का म्हणून विचारलं. नंतर आपल्याकडे कोणत्या प्रकारची किती दारू आहे याची यादी सांगितली. मी मनात नमस्कार करून त्याला वाटेला लावला आणि मनात म्हटलं, जर का तू ही टोकरीभर दारू घेऊन मुंबईत दिसला असतास तर एका क्षणात तुझी वाट लागली असती. प्रथम तुझी कणिक तिंबली गेली असती, मग तुझ्या मानेवरची ती कोटाची कॉलर पकडून आजपर्यंत जे 5 लाख तुरुंगात गेले आहेत त्यात तुझी भरती झाली असती. जा, तू रशियात आहेस. मी डोळे मिटले, झोपण्याचा बेत केला. तोच रेडिओ कडाडला आणि भारताचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरूंचा आवाज कानी आला. ते राष्ट्रसंघाच्या सभेत भाषण करीत होते. त्यांचं ते भाषण कोणत्या रेडिओनं प्रक्षेपित केलं ते मात्र समजलं नाही. परंतु तो परिचित आवाज ऐकताच मन भरकन दिल्लीत पोहोचलं आणि मनाच्या वेगापुढं जगातील सर्व वेग निकामी आहेत याचा त्यावेळी मला